नमस्कार मित्रांनो, आपण आपला पहिला व्लॉग सुरुवात करण्यासाठी आलो साताऱ्यातल्या कुरणेश्वर मंदिरात, म्हणजेच खिंडीतला गणपती. खिंडीतला गणपती असं का म्हणतात यामागे पण एक गोष्ट आहे. हे मंदिर साताऱ्यातल्या एका छोट्या खिंडीत वसले आहे. जुन्या लोककथेनुसार या ठिकाणी प्रचंड खडक आणि रानातल्या वाटा असायच्या. इथून जाणाऱ्या लोकांना सुरक्षित प्रवासासाठी या ठिकाणी देवाची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून गणपती बाप्पा खिंडीत विराजमान झाले, म्हणूनच याचे नाव पडले खिंडीतला गणपती. सध्या तुम्हाला इथे गर्दी खूप दिसणार नाही, पण मी तुम्हाला एक आतली गोष्ट सांगतो. दिवाळीच्या पहिल्या दिवशी इथे आलात ना तर चालायलाही जागा मिळत नाही. हे खरं आहे की नाही सातारकर लोक कमेंटमध्ये नक्की सांगा. या संपूर्ण परिसरात एकूण चार मंदिरे आहेत: मारुती, गणपती, दत्त महाराजांचे आणि महादेवाचे. मंदिराच्या पाठीमागूनच दत्त मंदिर आणि कुरणेश्वर मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर त्याच्याकडे जाण्यासाठी वाट आहे. इथल्या संस्थेनं या भागात साडेचारशे पेक्षा जास्त झाडं लावली आहेत. त्यामुळे इथलं वातावरण अतिशय शांत, हिरवगार आणि ताजंतवानं वाटतं. आपलं दत्त महाराजांचं मंदिर, हे आहे महादेवाचं मंदिर. माझा पहिला व्लॉग तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही नक्की सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि LIKE करा.